आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका संभाजी ब्रिगेडची कार्यकारिणी जाहीर. संभाजी ब्रिगेडचे नाशिक उत्तर विभाग प्रमुख शिवश्री अनिल पाटील यांच्या नेतृत्वात संभाजी ब्रिगेड बागलाण तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा आणि महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी संघटित होणे ही काळाची गरज आहे. संभाजी ब्रिगेड ही संघटना नेतृत्व घडवणारी आणि महाराष्ट्रातील अठरा पगड जाती, बारा बलुतेदार समाजाला जोडणारी कृतिशील संघटना आहे. इतिहासासोबतच भविष्यात पुढे जाण्यासाठी अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूख आपला या ध्येयाने जाण्यासाठी विविध उपक्रम संघटनेच्या माध्यमातून राबवले जातात, अशी माहिती बैठकीत जिल्हाध्यक्षांनी दिली. अमोल पाटील जिल्हा उपाध्यक्ष, जितेंद्र कापडणीस बागलाण तालुका प्रमुख, बाळकृष्ण भामरे तालुका संघटक, प्रशांत कापडणीस तालुका सरचिटणीस, नितीन आहिरे जायखेडा गटप्रमुख, राहुल प्रकाश पवार आदिवासी सेल प्रमुख, अमोल दिलीप पगारे ओबीसी सेल प्रमुख, सागर बाळू आहिरे तालुका उपाध्यक्ष, धीरज रमेश येशी नामपूर गटप्रमुख, अविनाश बोरसे नामपूर शहराध्यक्ष, मंजूरभाई लियाकत पठाण अल्पसंख्याक सेल प्रमुख या पदांची नियुक्ती करण्यात आली आहे. येणाऱ्या काळात कष्टकरी, शेतकरी आणि श्रमिकांचे प्रश्न घेऊन बागलाण तालुक्यात नवीन वाढणी करण्यात येईल, असे अमोल पाटील यांनी सांगितले. याप्रसंगी मालेगाव महानगर प्रमुख मनोज गोसावी, योगेश टेंबरे, हिरा भट आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भामरे.